नांदगाव तालुक्यात विजांच्या कडकडाटांसह जोरदार पावसाने हजेरी लावली. मनमाड नजीक असलेल्या खादगाव येथे चार वाजेच्या सुमारास वीज पडून शेतमजूर असलेल्या विलास जंगलू गायकवाड या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली असून या घटनेने सर्व तालुक्यात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. आज दुपारी अचानक पावसाचे वातावरण झाले व विजांच्या कडकडाटांसह जोरदार पावसाला सुरुवात झाली. यावेळी आपल्या घराकडे परतत असताना शेतमजूर विलास जंगलू गायकवाड वय वर्षे एकोणतीस यावर वीज कोसळली, त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच संबंधित ठिकाणी खातगावचे पोलीस पाटील यांना घटनास्थळी बोलवून घेतले. पोलीस पाटील यांनी मनमाड पोलीस ठाण्यात कळवले व तहसीलदार यांना ही माहिती देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच तहसीलदार यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली व मयत कुटुंबियांचे सांत्वन केले आहे. अपघात विमा म्हणून मयत कुटुंबियास सरकारकडून चार लाख रुपये मिळवून देण्यासंदर्भात माहिती दिली. जंगलू गायकवाड यांना दीड वर्षाचा लहान मुलगा व तीन महिन्याची मुलगी व वयस्कर आई वडील आहेत. या घटनेने नांदगाव तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.